अशी जर तुम्ही सिंपल आणि टेस्टी अशी दही वाटाण्याची भाजी बनवली बनवली तर परत परत हीच रेसिपी ट्राय कराल हे मी नक्की सांगू शकते. आणि असं चटकदार सॅलेड कोणाला आवडणार नाही, मस्त असं. दुपारच्या जेवणामध्ये अशा दोन सुक्या चपात्या, सॅलेड आणि वाटाणा बटाट्याची भाजी असा मस्त बेत होता आजचा. चला तर मग कसं बनवलं पाहूयात. नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथं मी वाटाणे आणि बटाटे धुवून बटाट्याच्या साली काढून चिरून घेतलेले आहे. आता त्या चाळणीमध्ये नितळून घेतलं आणि परत बाउलमध्ये टाकून घेतलेलं आहे. या आता या वाटाणा बटाट्याला आपण मॅग्नेट करून घेणार आहोत. मॅग्नेशियनसाठी जास्त काही नाही, एक दोन ते तीन टीस्पून इतकं घर घरचं दही घालणार आहे मी. घरचं दही आहे, आंबट नाही आहे. तुमच्याकडचं दही जर आंबट असेल तर याचं प्रमाण तुम्ही कमीही करू शकता. आता याच्यामध्ये बेसिक मसाले म्हणजे धना जिरा पावडर घातलेली आहे मी एक चमचा, ही मी घरीच बनवलेली आहे. धने जिरे अगदी बारीक गॅसवर भाजून, लाल तिखट घातलेलं आहे आणि हळद घालणार आहे थोडीशी. असं गरम मसाला घालायचा अर्धा टीस्पून. गरम मसाल्याने या भाजीला अप्रतिम अशी चव येते. आता हे सगळं मॅग्नेट करून पाच ते दहा मिनिटासाठी झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं. मीठही घातलेलं आहे चवीपुरतं. आता हे सगळं मॅग्नेट करून घेऊया. चमच्याच्या मदतीने मी असं मस्त मॅग्नेट करून घेणार आहे हे सगळं. असं एकसारखं हलवत मस्त मॅग्नेट करून घ्यायचं आणि झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं. कढई गॅसवरती गरम ठेवलेली आहे. याच्यामध्ये अर्धा टीस्पून इतकं तूप घातलेलं आहे. तेल तूप ही खूप कमी वापरणार आहोत आपण आणि एक चमचाभर इतकं तेल ॲड करणार आहे, जास्त नाही. एवढ्याच तेलामध्ये आणि तुपामध्ये अगदी रुचकर आणि टेस्टी भाजी होते आपली. सगळं मिक्स करून घ्यायचं आणि खडे मसाले घालायचे. खड्या मसाल्यांमध्ये द जिरे, दालचिनी, तेजपत्ता, दोन लवंगा आणि दोन मो मिरी आहेत. यामुळे आपल्या भाजीला या खडा मस खड्या मसाल्यांमध्ये अगदी रुचकर टेस्ट येते. एक बारीक चिरलेला कांदा आहे, मीडियम आकाराचा आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. कांदाही गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त असा परतवून घ्यायचा या तेला तुपावरती. तेल तूप दोन्ही घातल्यामुळे भाजीला वेगळीच टेस्ट येते, अगदी रुचकर आणि टेस्टी भाजी होते. टोमॅटो ॲड करून घ्यायचा. टोमॅटो अगदी मऊसर होईपर्यंत मस्त शिजवून घ्यायचा. एकसारखा हलवत असा छान शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. पाणी सुटलेलं आहे आपल्या भाजीमध्ये टोमॅटो टाकल्यानंतर. आता हे एकसारखं हलवत आपण बारीक करून घेऊयात. थोडा कच्चा असल्यामुळे शिजायला वेळ लागत होता म्हणून मी पाणी ॲड केलं आणि पाण्यावरती आता मस्त असा शिजवून घेणार आहे.
असं व्यवस्थित पाणी टाकल्यामुळे मऊसर असा टोमॅटो शिजला जातो आणि आपल्या भाजीमध्ये असा कचकच करकर असा लागत नाही. त्यामुळे टोमॅटो आणि हे मसाले व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. आता मसाले टोमॅटो सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण जे मॅग्नेट करून ठेवलेले वाटाणे बटाटे होते तेही ॲड करून घ्यायचे आहेत. आणि गॅस मोठा करायचा आणि एकसारखं हलवत आपल्याला भाजी हलवून घ्यायची आहे, कारण जर आपण बॅ गॅस बारीक करून भाजी हलवणं सोडून दिलं तर आपलं दही फुटू शकतं. म्हणून एकसारखं हलवत आपल्याला मोठ्या गॅसवरतीच भाजी परतून घ्यायची आहे. एक दोन ते तीन मिनटं भाजी आपली चांगली परतवून घ्यायची. घरचं दही असल्यामुळे मी जास्त दहीचा वापर केलेला आहे. तुमचं जर विकतचं दही असेल तर विकतचं दही आंबट असतं, त्यामुळे दह्याचा वापर कमी करायचा इथे. आणि एक दोन टीस्पून टेस्ट मेंटेन करायला साखरही मी याच्यामध्ये ॲड केलेली आहे. मीठ ऑलरेडी घातलेलं आहे, त्यामुळे मीठ चेक करून घालायचं आहे आपल्याला, नाहीतर मिठाचं प्रमाण जास्त होऊ शकतं. असं एकसारखं हलवत आपल्याला भाजी चांगली परतवून घ्यायची आहे, जेणेकरून दही आणि मसाले आपल्या वाटाणा बटाट्याला अगदी व्यवस्थित लागले जातील. आता इथे मी पाच मिनटं चांगली भाजी हलवल्यानंतर भाजीला भरपूर प्रमाणात असं पाणी सुटलेलं आहे. आता आपण थोडासा गरम मसाला ॲड करून घेऊया. या स्टेजला आपल्याला गरम मसाला ॲड करून घ्यायचा आहे. मीठ थोडं कमी वाटत होतं म्हणून मीठ हे ॲड करून घेतलं. पाणी घालून एक पाच ते सात मिनटासाठी भाजी छान शिजवून घेतली आणि भाजी आपली अशी मस्त अशी रुचकर मऊ शिजून रेडी झालेली आहे. किती छान वाटाण्या बटाट्यामध्ये दही. मला थोडीशी अशी पातळ कन्सिस्टन्सीची आवडते, तुम्हाला पूर्ण सुकी हवी असेल तर सगळं पाणी आटवून घ्यायचं तुम्ही. आणि रुचकर आणि टेस्टी अशी भाजी चपातीबरोबर भाकरीबद्दल बरोबर तुम्ही खाऊ शकता. पाणी ठेवल्यामुळे आपण भाताबरोबरही खाऊ शकतो. थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेतलेली आहे बारीक चिरून. अगदी रुचकर अशी आपली भाजी रेडी आहे. तर दुपारच्या जेवणामध्ये अशी मस्त अशी वाटाणा बटाट्याची भाजी मी बनवलेली होती. चला तर मग आता सॅलड पाहूया. अगदी चटकदार असं सॅलडही मी बनवलं होतं आणि त्यासाठी आता भाजी आपण एका प्लेटमध्ये काढून दाखवते मी तुम्हाला. अगदी वाटाणे बटाटे मऊसर शिजलेले आहेत. प्लेटमध्ये अशी पटापट मी भाजी काढून दाखवलेली आहे. चला सॅलड बनवून घेऊयात. सॅलडसाठी इथे मी चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे. एका गाजराची साल काढून घेतलेली आहे. पुढचे मागचे जे देठं असतात तीही काढून घेणार आहे. आणि वेगळ्या पद्धतीचं म्हणण्यापेक्षा आपण या जे साल काढणी आहे त्यानेच आपण गाजर कट करून घेणार आहोत. पातळ स्लाइसमध्ये असं मी पटापट असं गाजर हे करून घेणार आहे, स्लाइस करून घेणार आहे गाजराच्या. स्लाइस केल्यामुळे खूप छान दिसतं गाजर खाताना, मस्त लागतं. काहीतरी वेगळं म्हणून अशा स्लाइस करून घेतल्या. एक प्लेट घेतलेली आहे आपण हे सॅलड काढून घेण्यासाठी. कांदा घेतलेला आहे पातळसर बारीक आकाराचा पातळ कापून. टोमॅटो घेतलेला आहे साली काढ बिया काढून मस्त असा. आणि कांदा टोमॅटो हे गाजर असं ह्या प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला मस्त मिक्स करता येईल हे सगळं.
सगळं घ्यायचं. याच्यावरती आता थोडं चटपटीत असं सॅलड आपल्याला बनवायचं आहे म्हणून मी चाट मसाला ॲड करून घेतलेला आहे. थोड्या प्रमाणात तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, नाही घातला तरीही चालू शकतो. पण चाट मसाल्याने अशी चटपटीत अशी आपल्या सॅलडला मस्त अशी टेस्ट येते, त्यामुळे चाट मसाला मी ॲड केलेला आहे. पिंक सॉल्ट घालून घेतलेला आहे अगदी थोड्या प्रमाणात. लाल तिखटही घालून घेणार आहे एक चिमूटभर इतकं, कारण मुली खाणार आहेत सॅलड त्यामुळे. आणि या सॅलडमध्ये मस्त असं शेंगदाणे भाजून जाडभरडं असं कूट घातलेलं आहे एक चमचा. या कुटामुळे सॅलडला अगदी मस्त टेस्ट येते. असं सॅलड एकदा तुम्ही नक्की ट्राय करून भरा करा. चुटकीभर असं लाल तिखट घालून घेतलेलं आहे. मुलींना फार आवडलं हे सॅलड, मुलं अगदी मागून मागून खातील असं मस्त असं सॅलड आहे हे. आणि अर्धा लिंबू घेतलेला आहे. माझ्याकडचा लिंबू बारीक होता त्यामुळे मी अर्धा लिंबू घेतलेला आहे. तुमच्याकडचा मोठा असेल तर तुम्ही अर्ध्यातला अर्धा घेतला तरी पुरेसा आहे. अर्धा लिंबू याच्यावरती पिळून घ्यायचा आणि मस्त सॅलड चिमट्याने मिक्स करून घ्यायचं आणि एन्जॉय करायचं. आता हे लिंबू याच्यावरती पिळून घेते मी. लिंबू पिळून झाल्यानंतर हे सॅलड असं चांगलं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, जेणेकरून आपले मिरची मसाले सगळे या सॅलडला अगदी व्यवस्थित लागले जाता जातील आणि शेंगदाण्याचं कूटही सगळ्यांना अगदी बरोबर प्रमाणात मिळेल, म्हणून असं मिक्स करून घ्यायचं. चला मग आपलं चटपटीत सॅलड रेडी आहे. प्लेट लावून घेऊयात. आता या प्लेटमध्ये काय आहे, दोन सुक्या चपात्या आणि आपली अशी मस्त दहीवाली आलू मटारची सब्जी, अगदी मस्त टेस्टी रुचकर अशी. एकदा जर तुम्ही केली तर याच पद्धतीने वाटाणा बटाट्याची दहीवाली भाजी तुम्ही नक्की बनवाल. आता या सुक्या दोन चपात्या घेतलेल्या आहेत मी. सॅलड ॲड करून घेऊयात. तर दुपारच्या जेवणामुळे मध्ये उन्हाळा स्पेशल अशी मस्त थाळी आहे. अगदी स्वस्त खा आणि मस्त राहा. तुम्हाला या दोन्ही रेसिपी आवडल्या असतील तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि सॅलड जरूर ट्राय करून पहा. सॅलड अगदी मस्त आणि टेस्टी अशी रेसिपी आहे सॅलडची. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत ब बाय.